Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
तुमचं घर आहे, तुम्ही ते पैसे कुठे ठेवले ते दाखवा. हे काय तुम्हाला दाखवतो ना कुठे आहेत ते बघा. इकडे आहे, इकडे इकडे शूटिंग इकडे घ्या. हे पैसे पंचवीस पंचवीस लाख रुपये मला माहिती आहे रूट कसा आला, कोण कसा, हा म्हणतो धंद्यातला. मी आता सोडणार नाही. आज आपण सव्वीस तारखेवर आहोत आणि हे वीस वीस पंचवीस पंचवीस लाखाच्या बॅगा घेऊन घरात बसलेले आहेत. अजून निवडणुकीला सहा दिवस जायचे आहेत. ह्यांना काय धुमाकूळ घालायचा आहे का काय या मालवणमध्ये?
Malvan नगरपालिकेच्या निवडणुकीचा संघर्ष आता तीव्र झाला.
त्या त्याचा ॲटिट्यूड बघा, तो मोबाईलवर कंटिन्यू मेसेज करतोय कोणाला तरी.
साहेब, मेसेज नाही, कॉल आलेला हो साहेब.
निलेश राणेंनी भाजप कार्यकर्त्याच्या घरी धाड मारली. आता या धाडीनंतर तिथं वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. निलेश राणेंनी थेट भाजप प्रदेशाध्यक्षांवरच हल्लाबोल केला.
हे भारतीय जनता पक्षाचे जुने कार्यकर्ते, ते त्यांची निष्ठा भारतीय जनता पक्षावर आहे आणि भारतीय जनता पक्षाची निष्ठा ही त्यांच्यावर आहे. हे तुम्हाला निष्ठेचं स्वरूप तुम्हाला दिसतच आहे.
यानंतर आता Nitesh Rane याच भाजप कार्यकर्त्याच्या घरी पोहोचले. रवींद्र चव्हाण यांच्यावरती आरोप केल्यानंतर स्वतः चव्हाणांनी यावर प्रतिक्रिया दिली. ज्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला निवडून आणलंय त्यांच्या घरी जाऊन अशी कृती करणं चुकीचं आहे असं त्यांनी म्हटलं. पोलीस आणि निवडणूक आयोग याचा तपास करेल असं सुद्धा रवींद्र चव्हाणांनी सांगितलं. मात्र आता या प्रकरणात Nilesh Rane थांबायचं नाव घेत नाहीये. निलेश राणेंनी थेट निवडणूक अधिकाऱ्यांचं कार्यालय गाठलं आणि त्यांना प्रश्न विचारले.
आता ते हलवले असणार सगळे. आता काय तिकडे काय तुम्ही सिक्युरिटी ठेवली नसणार, कोण तिकडे बंदोबस्तालाही नसणार. ते जे पैसे आले ते पण ते लोकांनी तिकडून हलवले. आता तुम्हाला पुढे जाऊन सांगतो साहेब, तुम्हाला काल ही घटना घडल्यानंतर माझा जो आरोप होता की अनेक ठिकाणी पैसे ठेवलेले लोकांनी पळवले साहेब काल रात्री. आता हेच जर चालू राहणार, अच्छा हे पळवले ते परत येणार नाही याची काय खात्री नाही. मग त्याच्यावरती आपण काहीतरी एक उपाययोजना काढा की हे बघा, निवडणूक आम्ही लढतोय तसे सगळे लढतोय, पण पैशाचा एवढा मोठ्या प्रमाणामध्ये वापर जर होत असेल साहेब, अर्धी जबाबदारी काय पूर्ण जबाबदारी आपल्यावर आहे. आम्ही तर पक्षातली लोक आहोत, आम्ही जर आम्ही कसा वॉच ठेवणार या सगळ्या, आम्ही वॉच ठेवू शकतो, त्याच्यावरती कारवाई करू शकत नाही. साहेब तुम्ही जी कारवाई कराल, तुम्ही जो अहवाल बनवाल, आणि काही केसेस झाले साहेब, एफ आय आरच झालेली नाही अजून.
एफ आय आरच झालेली नाही. मला एक सांगा साहेब, जर कुठल्याच अहवाल तुम्ही द्याल, तुम्ही जप्त जी अमाऊंट केली आहे ती तुम्ही समितीकडे द्याल, त्याच्यावरती अहवाल त्यांना द्याल. माझं म्हणणं साहेब आपल्याकडे एवढं आहे की एफ आय आर जर झाली नाही तर ह्या सगळ्या कालच्या घटनेला काही अर्थ राहणार नाही.
Sir.
तर माझी विनंती आहे, तुम्ही मला आज म्हणजे आज दिवसभरामध्ये पोलीस यंत्रणेशी पण आपण बोलून घ्यावं, आपल्या समितीच्या लोकांशी पण बोलून घ्यावं.
Yes sir.
तुम्ही आताच मला उत्तर द्यावं अशातला काही भाग नाही, तुम्ही बोलून घ्या.
Sir.
आणि एफ आय आरच झाला नाही तर साहेब ह्या प्रक्रियेला काहीच अर्थ राहत नाही.
Sir.
म्हणून माझी विनंती आहे, आपण ही प्रोसिजर करणार आहोत की नाही करणार आहोत हे एकदा आपण सगळ्यांशी बोलून मला सांगितलं तरी चालेल, आणि पोलीस यंत्रणेशी पण.
Sir. चालेल. मी याच्यामध्ये सर जिल्हाधिकारी किंवा आपली जी समिती आहे त्यांच्याशी परत मी एकदा बोलतो, त्यांच्याकडून जसे निर्देश येतील सर, कारण चौकशी करण्याचा अधिकार त्या समितीसमक्ष असतो सर.
बरोबर आहे,
त्यांच्याकडून जसे आदेश येतील, जे काही आदेश येतील त्याला त्या आदेशानुसार मी लगेच इकडे कार्यवाही माझी तात्काळ सुरू होईल सर.
तुम्ही तेवढं करा.
सर आणखी येस sir.
आणि कारण बघा साहेब, हा क्राईम आहे, हा क्राईम आहे की नाही? आता हा निवडणुकीच्या पलीकडे विषय गेलाय.
Sir.
आपण एक क्राईम सीन पकडलाय, तर क्राईम सीनचा पहिला पार्ट काय असतो?
Sir.
F I R. आणि एफ आय आरच झाली नाही तर साहेब हा गुन्हा झालेला आहे, हा मी सिद्ध कसा करणार? म्हणून मी सांगितलं आपल्याला,
Yes sir, मी त्या समितीकडून सूचना तशा हे
आपण आज दिवसभरामध्ये मला सांगावं आणि एफ I R मी जगताप साहेबांशी पण बोलून घेईन, कदाचित त्यांनाही तिकडे जाऊन भेटीन.
Yes sir. Yes sir.
आपण सगळ्यांनी एकमेकांशी बोलून मला एक निर्णयावर तुम्ही आणावा की एफ आय आर होणार की नाही.
Sir, समितीकडून जशा सूचना आपण मार्गदर्शन.
आपण सूचना ज्या घ्याल पोलिसांची पण बोलून घ्या.
Yes sir. Yes sir.
आणि बघा साहेब, क्राईम झालाय तर त्याला एफ आय आरचं स्वरूप द्यावं लागेल, तर तुम्ही बोलून घ्या आणि मला सांगा दिवसभरामध्ये, मी वेटिंग आहे.
Yes.
आता Nilesh Rane इकडं निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यालयात पोहोचले तर तिकडे Nitesh Rane हे भाजप कार्यकर्त्याच्या घरी पोहोचले आणि त्यांनी तिथं जाऊन विचारपूसही केली. त्यानंतर त्यांनी काय म्हटलंय आणि स्वतःच्या भावाला काय उत्तर दिलंय ते ऐका.
मला एक कळत नाही, आम्ही भारतीय जनता पक्ष, Shiv Sena, काँग्रेस, एन सी पीचे कार्यकर्ते होण्या अगोदर आमचे स्वतःचे व्यवसायिक व्यवसाय पण असतात, बिझनेस पण असतात, आम्ही नोकऱ्या पण करतो. राजकीय आणि सामाजिक कामं करण्यासाठी आम्ही एक पक्षाचे कार्यकर्ते राह बनतो. पण आमचे स्वतःचे व्यवसायामध्ये अगर कुठल्या तरी कुठेतरी गुंतवणुकीसाठी, कुठल्या तरी बाकीच्या व्यवसायासाठी अगर आमच्या घरामध्ये किंवा आमच्या ऑफिसमध्ये जर पैसे, त्याच्यामध्ये चूक काय आहे? मला मुळात चूक कळली नाही आहे.
म्हणून उगाच भारतीय जनता पक्ष असं बोलून आमच्या पक्षाची बदनामी कोणी करू नये. मग प्रत्येकाचे कोणाचे क्रशर आहेत, कोणाचे व्यवसाय आहेत, कोणाचे हॉटेल आहेत, मग तेव्हा तेव्हा अगर त्यांनी व्यवसायासाठी अगर काही कॅश तिथे ठेवली तर आता त्याची चौकशी, सखोल चौकशी, निपक्ष चौकशी मी तुम्हाला सांगतो. कारण जो नियम आम्हाला लागतो तो नियम उद्या सगळ्यांना लागणार. हे वाक्य सगळ्यांनी नोंद करून ठेवावं. हमाम में सब नंगे होते. म्हणून निवडणूक आयोग, पोलीस खातं सखोल चौकशी, निपक्ष चौकशी करेल आणि जे काय दोषी आहे त्याला कारवाई आम्ही निश्चित पद्धतीने करणार.
यामध्ये साहेब, Nilesh Rane असे म्हणतायत की रवींद्र चव्हाण ज्या ज्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतात त्या त्यावेळी असे प्रकार घडत असतात.
असं आहे, तो राजकीय आरोप आहे. प्रदेश अध्यक्ष आहेत, आज ते कुठे बुलढाणामध्ये आहेत, आज ते जळगावमध्ये आहेत, हां, काल ते सी एम साहेबांबरोबर बदलापूरमध्ये होते. प्रदेश अध्यक्ष असल्यामुळे प्र महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जाणं हे त्यांचं काम आहे. म्हणून तो राजकीय आरोप आहे, त्याला राजकीय चष्म्याने आपण पाहिलं पाहिजे. कोण कुठे जात असतील. हां, आता आम्ही उदय सामंतांबद्दल बोललो तर तेव्हा अगर आम्ही अशा पद्धतीचा धिंगाणा घातला तर.
दरम्यान या ठिकाणी आता दोन भावांमधील आणि महायुतीतले दोन महत्त्वाच्या पक्षांमधील संघर्ष टोकाचा तीव्र होताना दिसतोय. हे प्रकरण आता नेमकं कुठवर जाऊन पोहोचणार आहे हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. मालवणहून भरत केसरकर, Mumbai तकसाठी.